हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी मोनिका स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आजचा शनिवार खूप बिझी डे असल्यासारखा असतो माझ्यासाठी, कारण सकाळी लवकर उठून मायराची तयारी वगैरे करून तिला शाळेत पाठवायचं असतं, ती येऊपर्यंत घरातली कामं करायची असतात आणि आज स्पेशली यांचा उपवाससुद्धा असतो शनिवार, मग त्यामुळे त्यांचं फराळाचं, आमचं वेगळं. आणि मायरा पूर्ण दिवस ज्या दिवशी घरी असते त्या दिवशी एवढं टेन्शनचा दिवस असतो माझा. कुठे काय कुटाणा करेल आणि किती घरात पसारा करेल ह्याचं काही नियम नसतो तिचा, एवढा पसारा करते आणि सगळ्या फ्रेंड्सला घरामध्ये घेऊन येते, बेडरूममध्ये एवढा गोंधळ चाललेला असतो. त्यामुळे आजचा दिवस माझा खूप बिझी आणि खूप टेन्शनचा असतो जेव्हा कधी शनिवार असतो तेव्हा. रविवारचं एवढं काही वाटत नाही, कारण रविवारी जरा थोडंसं ती रिलॅक्स होते, म्हणजे उशिरा उठणं वगैरे सगळं तिचं चालू असतं, त्याच्यामुळे एवढं काही नाही. पण शाळेतून जाऊन ती फ्रेश होऊन आलेली असती <laughs> आणि तेव्हा तिचं घरामध्ये आल्यानंतर पाहायचं एवढा गोंधळ आणि एवढा पसारा की विचारूच नका. आज सर्व कामं मी पटापट करून घेतली आणि म्हटलं शूटला बसावं. हे महाशय झोपले होते आमचे, शूटला बसणार तेवढ्यात त्याला काय क्लिक होतं देव जाणे, म्हणजे देवालाच माहीत त्याला काय होतं ते. जेव्हा कधी मी शूटला आत्ता बसतीये, तयार होऊन बसलीये असं त्याला वाटलं की तो लगेच उठलेला असतो. आणि हे एक दिवस नाही तर प्रत्येक दिवसाचं हेच आहे. मी जेव्हा जेव्हा शूटला बसते तेव्हा तेव्हा तो झोपेतनं उठलेला असतो. कितीही गार झोपलेला असू द्या तरी पण तो उठतोच. माहीत नाही त्याला कसं समजतं किंवा काय आहे ते, का त्याला असं वाटतं की ही आईनं शूट करू नये किंवा ब्लॉगिंग वगैरे सगळं बंद बंद करावं असं कदाचित त्याला वाटत असेल. तर आता मायराला मी थोडा वेळ खाली पाठवलंय, पण ती खाली गेली नाही, इथेच पोर्चमध्ये गोंधळ करत बसली आणि तिचा आवाज रेकॉर्डिंगमध्ये येतच असेल तुम्हाला. तर बघा आता हा झोपलेला दिसतोय पण हा झोपलेला नाहीये <laughs> बेडवरती, किंवा आता मी बाजूला जर खाली टाकायला गेले तर तो लगेच उठून बसणार असं आहे याचं. म्हणून जरा सर्व गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. आणि मला थोडंसं बाहेरसुद्धा जायचं आहे, थोडीशी शॉपिंग आहे आणि महिन्याचा जो काही किराणा असतो तो पण आणायचा आहे. आणि उद्या कुठेतरी आपल्याला स्पेशल ठिकाणी जायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं पार्लर वगैरे पण करून यावं म्हटलं, त्यामुळे जायचं आहे. आज पूर्ण दिवस ऊन होतं, त्यामुळे म्हटलं आज सगळी कामं व्यवस्थित होतील असं सकाळी मला वाटलं होतं. आणि आत्ता बाहेर जाऊन पाहिलं, म्हणजे गॅलरीतनं आत्ता पाहिलं तर पूर्ण आभाळ भरलंय आणि खूप पाऊस येईल की काय असं वाटतंय. म्हणजे आज मला वाटत नाही की माझे कुठले कामं व्यवस्थित होतील म्हणून. मला शॉपिंगसाठी बाहेर जायचं आहे ते पण होईल की नाही, पार्लरसाठी जायचं आहे ते पण होईल की नाही मला सांगता येणार नाही. तर बघा आज किती मी बिझी होते. मी छोटीशी क्लिप तुम्हाला दाखवते. सकाळी म्हणजे एवढं काही शूट घेतला नाही मी सकाळी, पण जो काही थोडासा घेतला आहे तो मी इथे ॲड करते. तर बघा माणूससुद्धा किती हे करत असतो जेव्हा.
मी कामाला बसते ना तेव्हा त्याचं वेगळाच काहीतरी वेगळ्याच लेवलचा त्रास द्यायचं सुरू असतं किंवा माझ्या पायालाच पकडून उभा राहतो आणि मला घे, मला पण किचन वट्ट्यावरती बसायचं आहे, असं सगळं त्याचं गोंधळ चालू असतो. तुमचेसुद्धा बाळ असेच आहेत का? आणि असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपले व्लॉग तुम्हाला आवडत आहेत का? एवढ्यामध्ये थोडेसे मी नवीन नवीन इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन येत आहे, तर ते आवडत आहेत का तुम्हाला? आणि आवडत असतील तर आपल्या फॅमिली फ्रेंडमध्ये शेअर करायला अजिबातसुद्धा विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती अजून कुणी नवीन असेल, म्हणजे आत्ता कुणी नवीन पाहत असेल व्हिडिओ, तर त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे अजिबात जायचं नाही, कारण आत्ता सध्या माझी फॅमिली मोठी व्हावी हेच माझं म्हणजे मेन टार्गेट आहे आत्ता तरी. आणि असेच नवनवीन तुम्हाला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला नक्कीच मिळणार आहेत, हे सुद्धा मी गॅरंटी देते तुम्हाला. आणि माझ्या फॅमिली मेंबरला अजून माझ्याकडनं कुठल्या टॉपिकवरती ब्लॉग व्हायला हवे किंवा अजून माझ्याकडनं कुठली माहिती हवी असेल तर त्यांनी नक्की कमेंट करा की मोनिका तू या या विषयावरती ब्लॉग बनव किंवा या या टॉपिकवरती बोलच बरं, असं जर आपल्या हक्काने सांगितलं तर मी नक्की ते विषय घेऊन त्याच्यावरती आपला ब्लॉग तयार करेल खास तुमच्यासाठी. तर त्यामुळे मला नक्की कमेंट करा. तुमची प्रतिक्रिया जी काही आहे ते कमेंटद्वारे कळवत चला, कारण त्याशिवाय आम्हाला मोटिवेशन मिळत नाही की आपले ब्लॉग आवडतायत, आपले ब्लॉग नाही आवडत किंवा आपण कुठे कमी पडतोय, अजून काही बेस्ट द्यायला हवं का, या सर्व गोष्टी आपल्या कमेंटद्वारे कळत असतात. कारण त्या माध्यमातून तर आपण एकमेकांशी बोलू शकत नाही. आता सध्या जे काही आहे ते कमेंटद्वारेच तुम्ही बोलू शकता आणि त्या कमेंटला रिप्लाय म्हणून कदाचित मी ब्लॉग बनवू शकते, व्हिडिओ बनवू शकते किंवा ते नाहीच झालं तर निदान तुमच्या कमेंटला रिप्लाय तरी देऊ शकते. त्यामुळे नक्की आपलं जे काही म्हणणं असेल ते कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरायचं नाही. बघा मानस आता झोपलाय, पण त्याला खाली टाकायला गेले की तो उठून बसेल आणि माझा शूटसुद्धा अर्धवट राहील. त्यामुळे आत्ता जो असा आहे तर असाच मला परवडेल. आणि आज आजूबाजूचे सुद्धा बरेचसे तुम्हाला आवाज येत असतील, कारण आज मी बेडरूममध्ये शूटसाठी न बसता आज डायरेक्ट हॉलमध्ये बसलेले आहे. कारण म्हटलं आता थोडंसं रेडी होऊन बाहेर जायचंच होतं आणि हा उठण्याची वाट बघत होते, पण म्हटलं त्या अगोदर थोडंसं शूट करावं. तर शूट काही होऊ दिलं नाही साहेबांनी, लगेच उठून बसले. पण हरकत नाही, असंही त्याची झोप काही जास्त नसतेच, त्यामुळे प्रॉब्लेम मला दररोज येतोच आणि तो मला फेस करावाच लागतो. मग आता काही काहींचं म्हणणं असं येईल की मग कशाला करतेस, एवढा त्रास होतोय तर सोडून दे ना. पण असं नाही करू शकत मी. स्वतःचं पण आहे की स्वतःचं करिअर व्हावं किंवा चार लोक ओळखावीत किंवा फक्त हाऊसवाईफ म्हणून राहणं मान्य नाही, अशा काही बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्यामुळे हे जे काही आहे ते मी करते आणि शेवटपर्यंत करतच राहणार. यासाठी म्हणजे या सर्व गोष्टींसाठी मला तुमची साथ, आशीर्वाद माझ्यासोबत असावे असं नेहमी वाटतं आणि ते राहतील हे सुद्धा मी ठामपणे म्हणू शकते. म्हणजे कारण आत्तापर्यंत खूप छान सपोर्ट मला माझ्या फॅमिलीने दिला आहे आणि इथून पुढे पण देतीलच, ह्याच्यामध्ये काही शंका नाही. उलट तुम्हाला काही वाटत असेल की मोनिकाने असं टॉपिकवरती किंवा अशा टॉपिकवरती बोलायला पाहिजे किंवा हा टॉपिक अजून तिने घेतलाच नाही आहे, काही टिप्स वगैरे असतील त्यासुद्धा अनुभवावरनं असतात आणि ते मी तुमच्यासोबत हळूहळू शेअर करतच राहीन. त्यामुळे जे कुणी आपले फॅमिली मेंबर बनलेले आहेत त्यांचा तर सपोर्ट असू द्याच, पण जे कुणी अजून नवीन आहे, ज्यांची माझ्याशी ओळखच नाही झाली, त्यांनीसुद्धा थोडंसं कनेक्ट राहा. आपले डेलीचे ब्लॉग जे असतात ते पाहत राहा. म्हणजे मोनिका काय आहे हे थोडक्यात तरी तुम्हाला समजेल किंवा कळेल नक्की हिचं काय चालू असतं, ही कोण आहे, कुठून आली वगैरे वगैरे सगळं काही गोष्टी. आणि अशासाठी एक मी व्लॉगसुद्धा खूप अगोदर बनवलेला आहे, तो सुद्धा मी या व्हिडिओमध्ये म्हणजे याची लिंकसुद्धा पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, ती तुम्ही एकदा जाऊन पहा. तर बघा एवढं सगळं आज मी खूप बडबड केलेली आहे. म्हटलं आज थोड्याशा गप्पासुद्धा अशाच मारल्या पाहिजेत, कारण आपल्या लोकांना नाही काही तर थोडासा का होईना वेळ देता आलाच पाहिजे. त्यामुळे म्हटलं चला थोड्याशा गप्पा आज मारूया आणि थोडासा शूट घेतला मी, जास्त काही आजच्या व्हिडिओमध्ये घेतला नाही किंवा आज जास्त काही शूटचं तुम्हाला दिसणार नाही आहे की डेली ब्लॉग किंवा डेली रुटीन जे काही काम असतं ते आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला अजिबात दिसणार नाही. आज मी सहज म्हटलं चला आपल्या फॅमिली मेंबरसोबत सुद्धा गप्पा मारूया, कारण कधीतरी एक दिवस असा असायला सुद्धा पाहिजे की मनातलं बोलता आलं पाहिजे, मनातलं सांगता आलं पाहिजे आणि तुम्हाला सुद्धा तुमच्या मनातलं म्हणजे माझ्याविषयीचे जे काही प्रश्न वगैरे असतील ते सुद्धा विचारता आले पाहिजे. त्यामुळे असाच एखादा असतो आपला ब्लॉग आणि तो कधीतरी मी असंच बोलत जाईल तुमच्याशी, कधीतरी काही काही गोष्टी शेअर करायच्या असतात, कारण आता मी फॅमिलीच म्हटले तुम्हाला, सबस्क्राईबर असं तर मी कधीच उल्लेख घेतच नाही कुठल्याच व्हिडिओमध्ये. मग फॅमिली मेंबर म्हटलंय तर फॅमिलीसोबत सगळं काही शेअर करता आलं पाहिजे, केलं पाहिजे. त्यामुळेच हा सर्व अट्टहास असतो की सर्व गोष्टी, सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आणि तसंच उद्याचा ब्लॉगसुद्धा आपला खूप इंटरेस्टिंग होणार आहे. म्हणजे आपल्याला उद्या जायचं आहे, म्हणजे अगोदर मी सांगितलं नाही पण आत्ता सांगते की आपल्याला जायचं आहे उद्या पंढरपूरला. पाहूया उद्या कोणाला भेटता येईल का, की फक्त दर्शनच घेऊन रिटर्न यावं लागेल. काही सांगता येत नाही, कारण अचानक काहीही होऊ शकतं. पावसाचे दिवस आहेत, पाऊस आला तर ते पण राहून जाईल. पण माझी अशी इच्छा आहे की उद्या आपल्या खूप मोठ्या यूट्यूबरला भेटावं. तर ते कोण असणार आहेत ते तुम्हाला उद्याच्याच ब्लॉगमध्ये सांगेल मी. आत्ता काही मी त्यांचं नाव वगैरे घेणार नाही, पण बघूया भेट झाली तर खूप म्हणजे सोन्याहून पिवळं म्हणता येईल, आणि नाही झालं तर मग थोडीशी नाराज होईलच मी, कारण मी त्यांनासुद्धा सांगितले की मी येणार आहे आणि कदाचित आल्यानंतर मी भेट घेईलच म्हणून. पण बघूया आता उद्या कोणाला सांगता आला नाही. मागचं माणूस सांगू शकतं की काल काय झालं, पण उद्या काय होणार हे कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे भेट झालीच तर ते आपल्या ब्लॉगमध्ये असतीलच, पण नाही झालं तर मी त्यांचं नाव सांगेल तुम्हाला की मला कोणाला भेटायचं होतं आणि भेट झाली की नाही झाली, काही म्हणजे काही प्रॉब्लेम झालाय का, हे सर्व काही मी उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की शेअर करील. आणि उद्या जर गडबडीमध्ये नाहीच तुमच्याशी बोलणं झालं किंवा नाहीच सांगता आलं तर परवाच्या ब्लॉगमध्ये तरी 100% सांगण्याचा नक्की प्रयत्न करेल मी. तर चला, आता खूप जास्त बडबड केली असं मला वाटायला लागले, त्यामुळे आता हा ब्लॉग इथेच एंड करते. आणि अजून एकदा सांगते, आपल्या चॅनलवरती नवीन कुणी असेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर फॅमिली फ्रेंडमध्ये शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. तर चला, इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये नवीन टॉपिकसहित. तोपर्यंत रजा घेते मी सर्वांची. तर चला, बाय बाय, टेक केअर. मानसकडनं सुद्धा बाय. तो मस्त झोपलाय, पण तो किती वेळ झोपेल असं अजिबात सांगता येत नाही. खाली टाकला तर उठूही शकतो, त्यामुळे आता त्याला घेऊनच मी ब्लॉग कंटिन्यू केलेला आहे. तर चला, बाय.